महाराष्ट्र हौशी बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे हिंगोली जिल्हा सचिव इंजिनियर विजयकुमार मुळे यांच्या नेतृत्वात राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. 27, 28 आणि 29 डिसेंबर रोजी वसमत येथे स्पर्धा होत आहे. या स्पर्धेत जवळपास 36 जिल्ह्यातले संघ सहभागी होणार आहेत. अत्यंत सुंदर पद्धतीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून वसमत आणि परिसरातील क्रीडाप्रेमी व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या स्पर्धेचा आनंद घ्यावा आणि या स्पर्धेसाठी आपल्या पद्धतीनं सहकार्य करावं, अशी विनंती मी हौशी बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजक विजयकुमारजी मुळे यांच्या वतीनं करतो.
वसमत, जिल्हा हिंगोली येथे हिंगोली जिल्हा हौशी बॉल बॅडमिंटन आपलं संघटनेतर्फे आयोजित केलेलं आहे. या संघटनेचा सन्माननीय सचिव मी विजयकुमार मुळे. या स्पर्धेसाठी पुऱ्या महाराष्ट्रामधून जवळपास 30 ते 35 जिल्ह्याचे संघ असे मिळून 600 ते 700 खेळाडू येणार आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी माननीय संजय बनसोडे साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या वसमत तालुक्याचे आमदार माननीय नवघरे सर या हे आणि खासदार हेमंत पाटील भाऊ हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धा यशस्वी वसमत येथे करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहे. त्यासाठी मयूर मंगल कार्यालय असो, ओम गार्डन असो, व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय असो, हे सर्व आम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी, खेळाडूंसाठी हे नियोजित केलेले आहे आणि या स्पर्धा वसमतमध्ये उत्तमरित्या पार करण्यासाठी आम्ही सर्वजण
काय व्यवस्था केलेली आहे येणाऱ्या मुली आणि मुलांसाठी?
त्यांच्यासाठी मुलींसाठी राहण्यासाठी ओम गार्डन, आशेगाव रोड, तसेच मुलांसाठी आपलं मयूर मंगल कार्यालय वसमत, तसेच पदाधिकाऱ्यांसाठी व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय वसमत येथे व्यवस्था केलेली आहे आणि या स्पर्धेसाठी त्यांची जेवणाची सुद्धा व्यवस्था वसमत येथेच केलेली आहे आणि या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्ही सर्वजण अतोनात प्रयत्न करीत आहे. तरी या स्पर्धा बघण्यासाठी सगळे वसमतवासी आणि हिंगोली जिल्ह्यातली सर्व खेळाडू प्रेमींनी यावे ही नम्र विनंती.
राईट, बस.
yuvakranti newslive, लढा युवकांच्या तरुण विचारांचा.